नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Collectionsवरती. सध्या महिलांनाच नाही तर अख्ख्या भारतात जगभर प्रसिद्ध असणाऱ्या कॉटन कापडाला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं. कॉटन हा असा शुद्ध रेशीमपासून बनलेला कापड आहे. खूप सुंदर अशा हलक्या फुलक्या वजनाचा देखील मऊ मुलायम पोत या कापडाचं वैशिष्ट्य असतं मैत्रिणींनो. खूप सुंदर अशी कॉटनच्या साडीचं कलेक्शन घेऊन आली. ही कॉटन क्रॅप सेल्फ जॅकवर्ड असलेली वुवन कॉटनची sadi आहे. या साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर असा पॅन्टम सिल्क मिररिंग या ब्लाऊज पीसवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता खूप आकर्षित करणाऱ्या साडींचं कलेक्शन खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे मैत्रिणींनो. तुम्ही या साड्या डेली वेअरसाठी तसेच अगदी आता तर श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिन्यात खूप असे सणावाराची रेलचेल सुरू होईल व तुम्हाला अशा आकर्षित कलरांच्या साड्या नक्की नेसायला आवडतील. तुम्ही देखील या साड्या नक्की ट्राय करू शकतात. खरेदी करण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साडींची व्हॉट्सअप नंबर दिला आहे, लिंकसुद्धा दिली आहे. तेथून तुम्ही या साड्या ऑनलाईन घरबसल्या परचेस करू शकतात. मंडळी, खूप सुंदर अशा हलक्या फुलक्या वजनाच्या व तुम्ही या साडींवरती लीपची डिझाईन पाहत आहे. खूप सुंदर असं साडीचं टेक्स्चरसुद्धा तुम्हाला दिसत आहे. या साडीला सुंदर असे कॉटनचे लटकनसुद्धा लावण्यात आले, त्याला टसल देखील म्हणतात. खूप सुंदर अशा फ्रेश रंगांमध्ये या साड्या तुमच्यासाठी उपलब्ध आहे. मंडळी, तुम्ही सणावारासाठी अगदी घरच्या कुठल्याही शुभप्रसंगी व डेलीवेअरसाठी सुद्धा अशा या कॉटनच्या साड्या नक्की ट्राय करू शकतात. कपाट भरलं असलं तरी मनाच्या कपाटात मात्र नवीन sadi घेण्याची उत्सुकता ही नेहमीच असते स्त्रियांची व सणावारासाठी अगदी नवी फ्रेश व ट्रेंडिंगमध्ये असलेली अशी खूप सुंदर कॉटनची sadi खरेदी करण्याची सगळ्याच महिलांची हौस असते. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशा लेव्हेंडर कलरमध्ये व व्हाईट रंगाचं ब्लाऊज पीस या साडीवरती देण्यात येत आहे. कॉन्ट्रास्ट रंगाचं अतिशय सुंदर असं हे ब्लाऊज पीस तुम्ही साडीवरती नेसाल अगदी छान दिसेल. खूप सुंदर सुंदर आकर्षित करणाऱ्या साड्या फक्त तुमच्यासाठी. योग्य डिझाईन आणि साडीची निवड केल्यास म्हणजेच कलरचं निवड केल्यास अतिशय सुंदर असं लुक तुम्हाला मिळतं. ही sadi नेसून तुम्हाला एक ब्लाउजेस व फेस्टिव्ह लुकसुद्धा क्रिएट करता येतं. अतिशय सुंदर असा उठावदार या साड्या कलरांमध्ये तुमच्यासाठी लाईट वेट असलेल्या व लाईट रंगांमध्ये या साड्या तुमच्यासाठी उपलब्ध आहे. मंडळी, या साडींवरती तुम्ही अगदी सहजपणे दिवसभर सुद्धा नेसू शकाल असा या साड्या आहेत. त्याचप्रमाणे दुसरी साडीचं प्रकार घेऊन आली आहे. अतिशय अशा जॉर्जेटच्या साड्या व खूप सुंदर असं चेक्स वर्क या साडीवरती करण्यात आलं असून सेम रंगाचं रनिंग ब्लाऊज पीस तुम्हाला या साडीवरती मिळत आहे. सिक्वेन्स वर्क खूप सुंदर अशा फ्रेश रंगांमध्ये सुद्धा या साड्या तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. खूप सुंदर सुंदर कलर ऑप्शनमध्ये या साड्या तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. या साडींवरती तुम्ही हलक्या फुलक्या दागिन्यांची डायमंड वर्क असलेले ज्वेलरी सेट तुम्ही नक्की खरेदी करू शकतात व अशा या लेटेस्ट ट्रेंडिंग साडींवरती अगदी सहजपणे तुम्ही कॅरी करू शकता. ती साडी तुम्ही हलक्या फुलक्या वजनाची असून डेली वेअरसाठी तसेच दिवसभर नेसाल तर अगदी चापून चुपून व अशी तुमच्या अंगावर छान बसेल अशी ही sadi असते. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर सुंदर साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येत असते.